हॅलो हॅलो, 100 रुपयाचं काढलं, ह्या बापू लांडग्याच्या पोटात दुखायला लागलं.
काय झालंय माहिती आहे का, इकडे एक मिशी जास्त <laughs> कटली आणि इकडे मिशी एक जास्त ठेवली. तर स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. आपला हा फर्स्ट ब्लॉग आहे. अरे म्हणू नका, सगळ्यांनी हाय करा, पब्लिक हाय करा, चला हाय करा, हाय करा. बाकीचे वयस्कर माणसं पुढे ते तुम्हाला पुढे दाखवले जातील. तर आपण स्टार्ट करू आपला ब्लॉग. पहिलं दर्शन होणार आहे आपलं पादुकाचं, तिरुपती बालाजीच्या पादुकाचं. हां,
दोनच आहेत असे पर्वत देवाचे, कैलास पर्वत आणि बालाजी.
गॉगल घाल बाप्पा, गॉगल घाल, ब्लॉग मध्ये दिसणार आहे. हा, काय बघ,
ये क्या है?
ब्लॉक ब्लॉक नाही हो, ब्लॉग.
काय असेल ते असेल.
हे आमच्या गावचे ज्येष्ठ नागरिक असं असतात बघा. काय असतंय, काय असतंय?
काय नको.
काय नाही.
ఎన్నిసార్లు చెప్పేది ఒక్కొక్కరు ఒక్కొక్కరు చెప్పాలంటే ఎట్టా?
तर अशा प्रकारे तुम्ही जे दर्शन घेतलं ते आपल्या तिरुपती बालाजीच्या पादुका होत्या. तर इथून पुढं जे आम्ही दर्शन घेणार आहे ते पण तुम्हाला दाखवलं जाईल. ही जी खारुताई बघाय बघताय तुम्ही, ती फक्त इथेच बघायला मिळते. तर अशा प्रकारे आपलं दर्शन झालेलं आहे. कसे दर्शन झालं आपलं पब्लिक? दर्शन पादुका तिरुपती बालाजीचं. वेंकटरमणा गोविंदा.
हॅलो हॅलो, इथं नदी उगम पावती.
इधर दो जगह है, एक नेचुरल पत्थर और शंकर भगवान दो होते हैं।
एक एक कौन सा है?
नेचुरल तोरण, शिला तोरण, नेचुरल पत्थर और एक शंकर भगवान.
तुम्हाला आमची गँग दाखवतो सगळ्यात पहिलं. आबा, सूरज, आमचे ज्येष्ठ नागरिक संतोष नाना, इकडे ऋषी, इकडे आनंद, बलिदेव, इकडे बाप्पा गॉगल घालून आला बघा. बाप्पाला कळलं ना व्हिडिओ काढायचा, मग बाप्पा गॉगल घालून येतो. इकडे हे वस्ताद आहेत, इकडे बाले आहे, हे काय बाल्या वाडाना गेलाय. इकडे कोण आहे? ओम आहे, नागजी. हे आमचे पुढारी आहेत गावचे. अजून दुसरे विषय खोलचा. इकडे बाप्पू आहेत. बाप्पू दिसा नाही गेला काय? दिसतंय दिसतंय. इकडे जग्गू डोंड्या डोंड्या, इकडे लल्ल्या आला. चलो बाय. सगळ्यात पहिलं तुम्हाला सांगतो, आपल्याला ब्लॉगिंग जमत नाही. आपण पहिलाच व्हिडिओ टाकतोय ब्लॉग म्हणजे, आणि तो काय यासाठी टाकतोय की बाबा आपण बालाजीला आलो, तिरुपती बालाजीला आलो. तुम्ही कोणी आला नसाल तिरुपती बालाजीला तर हे दर्शन करणं खूप गरजेचं आहे. आम्ही पण केले होते आणि तुम्हाला पण सांगतोय. भाऊ तुम्हाला काय बोलायचं का 2 मिनटं काय ब्लॉगमध्ये? नाही ना भाऊने थोडं समजून घ्या काय खाल्लंय ते. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की मी तुमचा लाडाचा rambhau आणि आज आपण आलेलो आहे दर्शनाला. तर दर्शनाचे पॉईंट तुम्हाला सगळे दाखवणार आहे. जसं की आता तुम्हाला मागे दाखवलं मी तिरुपती बालाजीचे पादुका, तर इथं मी तुम्हाला 2 पॉईंट दाखवणार आहे. तुम्हाला दाखवायचं होतं ते ते दाखडाचं दाखवलं होतं त्याने, ते हे आहे, बघू शकता.
अशा प्रकारे एक दगड दुसऱ्या दगडाच्या आधारावरती असतो. हे बघा, दिसलं का तुम्हाला? दिसेल. हे बघा, मस्त असा व्ह्यू आहे इथं. आमचे फॅन्स भेटले होते ना. तुम्हाला काय वाटतंय?
हा, एकच नंबर आहे.
नाव कमावलंय का नाही पोरांनी?
हा, मग मग पोरगा आपला स्टार आहे.
गॉगल काढून, गॉगल काढून, गॉगल काढून. स्टार नाही, रील स्टार म्हणा.
अरे नाही नाही नाही.
काय काय?
स्टारच आहे रे, स्टार.
ई स्टार म्हणतात, पण तरी पण असू दे आता, काय समजून घेऊ आपण, काय विषय नाही. चला.
आणि ते IPL मधल्या फोनवर आहे सगळा.
IPL नाही हो, आयफोन आहे.
आयफोन होय.
आयफोन आहे, आयफोन. नानाला आयफोन म्हणा येत ना, IPL म्हणतात. रोबन नाही रे, रॅबन असते. हा. बाप्पा उगी तर खायचं आहे. बाप्पा कुठे गेला बाप्पा? 10 रुपये नाही तर जास्त लागते तिकडे. बाले आहे, 4 वर्ष झालं बालाजीला येतोय आणि याचं नाव बाले आहे. उंची उंची किती फूट आहे?
3 फूट 4 इंच.
3 फूट 4 इंच उंची आहे. हो बाबा, इकडे आहे की. हो बाबा, ते ब्लॉग मध्ये हे एकमेव असा माणूस आहे आबा. आबांना ब्लॉगची आवड आहे, पण आबा ब्लॉग मध्ये आहे ना गेले की आम्हाला काय नाही गेले आबांचं.
बरं, आता आलो की तुझ्या म्हणण्याप्रमाणे.
हा, मग आलाय ना. ते बाल्याला किती वर्ष झालं बघताय तुम्ही? आज हायटीचं काय करून टाका की तुम्ही.
हाईट करायचंय, थांब की जरा.
20 रुपये द्या बापू. हो का बापूकडे 20 रुपये असून द्या, 20 रुपये द्या.
चालत नाही मला, पण माघारी घेतली.
बाप्पा कसं चालवतोय बा?
तुम्ही काय करा माहितीये का?
20 रुपये हा का की
20 घ्या, 20 रुपये दे, 20 रुपये दे. वो मैंने दिए.
हे बघा, घ्यायचं होतं दुसरं आणि बापूने विषय केलाय. हे आहेत का आपल्याकडे पैसे बाप्पा? गपचूप सांग की.
पैसे आहेत.
हा म्हणते थांब मग इथं थांब 2 मिनिटं, गपचूप चल.
काय घ्यायचं तुला? सांग ना पटकन नाही. घे बघ ते.
काय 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 काय
गांधीला केस उगवल्यात बघितला.
आहे तो हा आहे, बघू शकता. तर अशा प्रकारे आपले 3 दर्शनं पूर्ण झालेले आहेत. एक तर तिरुपती बालाजीची पादुका आणि दुसरी म्हणजे ते ज्या दगडाने दगडाला आधार दिला तो एक, आणि इथं महादेवाचं दर्शन. तर भेटूया आपण चौथ्या दर्शनमध्ये, चौथ्या पॉईंटला.
ते जुना झाला गेल्या वर्षी.
बाप्पा गॉगल बघ बाबा.
काय टाकत नाही बाप्पाला, रेबन नाव टाकून पाहिजे. ना ना, पाणी काय साठी आणलंय ते?
प्यायला बी आणलंय आणि तिथं पाणी घ्यायचे आपल्याला पाताळ गंगाचं.
कुठं?
गड लय मोठा आहे म्हणलं खाली.
कैसा लगा मेरा मजाक?
ते सुंदर असे रोड आहे, तुम्ही बघू शकता.
आणि हे बालाजी आणि तंबाखू खात्यात. त्यांना देव कसा पावायचा? लोक कितीतरी 100-200 कामाला लागल्यात आणि तिघ दोघं, ही बापू लांडगे आणि बाप्पा माने दुरून तंबाखू काढून
आम्ही पाण्याची बाटली हाणलेली आहे.
ठेकेदारने काय केलंय?
खातोय. हा.
ठेकेदारनं पाण्याची बाटली हाणली ड्रायव्हरची आणि त्यात पाणी भरून आणलं.
नाही नाही, मी विकत घेतो. ह्याचं काय नाही, ते देवासाठी त्याला काय असते.
तिथं उघड झालेला आहे ठेकेदार.
काहीतरी करा. तुम्ही उद्योगपती आहेत, जरा लेकराला काहीतरी करा. 500 रुपयाचं काढलं, ह्या बापू लांडग्याच्या पोटात दुखायला लागलं बर का. पण मित्रांनो, मी देवाला येताना फुकाट आलो नाही.
आणि काय झालं माहितीये का? टीशी आला की पळून जायचं, टीशी आला की पळून जायचं.
हा, ही पोरं सांभाळून आणावं लागत होती, त्यामुळे 250 तिकीट काढून आलो.
पण टीशी आला की कडा व्हायचं, टॉयलेट मध्ये जाऊन बसायचा.
पण काही दोन आमची जी अडचणी आहे ती ह्यांच्या पोटात दुखायला लागलं बघा.
अशा तऱ्हेने आपण वेणुगोपालला आलेलो आहे, वेणुगोपाल दर्शनाला. बघू शकता, रेडी टू राईड.
हा, राईट.
चला.
बस मी माझं चालून देतो बस का.
नाही नाही नाही, तिकीट काढणार.
तर महत्वाचा मुद्दा काय आहे, सगळेजण रिझर्वेशन करून आलेले आहेत
तिकिटाचा
हा हा,
आणि आमचं नाना जे आहेत का ते काय करून आलं तुम्ही?
मी जनरल तिकीट काढून
जनरलचं तिकीट.
जनरलचं तिकीट
रिझर्वेशन मध्ये बसून
टीशी
काढून आलेलं
आलो.
आला की टॉयलेट मध्ये जाऊन बसते.
आहे. टीसी आला की टॉयलेट मध्ये जाऊन बसत होत.
अत्यंत गावातला माणूस गरीब.
हा
अत्यंत गावातला माणूस गरीब आहे.
अत्यंत म्हण रे येड्या बोकाच्या, अत्यंत
सांगितले सांगितले, अत्यंत गावातला माणूस गरीब आहे.
हा, अत्यंत गावातला गरीब म्हणायचं आहे त्यांना, पण ते असताना लय श्रीमंत आहेत.
अत्यंत कशाला बोलतो अत्यंत.
त्यांना अर्जंट यायचं होतं म्हणून त्यांनी काय काढलं?
कमी पैशात यायचं होतं,
ह्याला बोला येत नाही, तुम्ही काय जे काय
हा,
कमी पैशात यायचं होतं म्हणून
वेणुगोपाळाची ही आहे कमान आहे. असं एक देवस्थान आहे जिथं सगळी फळं मिळतात, ते पण 12 महिने. लाईन जेवढी मोठी आहे तुम्ही बघा. आमचं काका शिरले तो का कोपऱ्या कोपऱ्या शिरलं बघा तो काका आणि बापू बघा, बघितलं का? चोर वाटण शिरल्या, चोर वाटण.
हा, आणि लोकाला ज्ञान शिकू द्यात. जनरल जागेत आलो का आलो, काही कसे चोर आहेत दोन पुढं, बापू लांडगे आणि संतोष सुरवशी.
तुला टीशीला करून देतो. साहेब टीशी टीशी आला म्हणजे बाप सांगते तसं कर.
काय लागा बाप चांगला चुलता माणूस आहे का तू? सगळ्यात जास्त वय तुझं असताना काय तुझ्या कोण अनुभव घ्यावा लागा मी?
एखादं गरीब असतं का तर त्याला म्हणलं असतं
वरण घे ना सिनेमॅटिक.
आणि म्हणायचो एका आबा तर ही आबा तरी आमच्या गावात काहीतरी काहीतरी करील.
फुकट जाऊ दे, फुकट जाऊ दे म्हणलं असतं. पण तू मोठा असून का सरकारला फसवायला, केंद्र सरकारला फसवतो तू.
केंद्र सरकारला फसवतो मग तू देवाला फसवतो.
काय झालंय माहिती आहे का, इकडे एक मिशी जास्त कटली आणि इकडे मिशी एक जास्त ठेवली. कसा आहे बाप्पा आमचा? त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, बालाजीत आला ना कल्याण कट्ट्यावरती 50 रुपये देऊन टकलं करा, पैसे नाही दिलेले परिणाम याकडे असं असते हे बघा.
शिवाजी महाराज की
जय. आपल्याला आतमध्ये मोबाईल अलाउड आहे का नाही माहिती नाही. तर मित्रांनो, आपण वेणुगोपालाला आलेलो आहे. आतमध्ये मोबाईल अलाउड आहे का नाही माहिती नाही आपल्याला, पण जिथपर्यंत मोबाईल जातोय तिथपर्यंत मी न्यायचा प्रयत्न करतो. बघू शकता, आपण वेणुगोपालाचं दर्शन घ्यायला आलेलो आहे. काय जसं की तुम्हाला आपण जेवढं होईल तेवढं वेणुगोपालाचं दर्शन करून दिलेलं आहे. तर जाऊया आपण नेक्स्ट पॉइंटला. तुम्ही शेठ?
परभणी.
परभणीचे शेठ आहेत आणि आपल्याला भेटले आहेत आपले, म्हणजे फॅन्स नाही म्हणता येत, बंधुराज आहेत आपले. नाही नाही, फॅन्स नाही, बंधुराज आपले. कुठं गाडी? तर ब्लॉगिंग करायचं मेन मुद्दा म्हणजे पब्लिक कसं राहतं माहिती आहे का? बालाजीला तर सगळेजणच येतात. बालाजीला जर तुम्ही आला कधी तरी हे दर्शन करणं खूप महत्त्वाचं आहे. हे जे 6-7 पॉईंट आहेत ते करणं खूप महत्त्वाचं आहे. तर कधी जर तिरुपती बालाजीला तुम्ही आला तर इकडं 100% या आणि इकडे दर्शन घ्या. आता तुम्हाला ब्लॉगच्या दरम्यान सगळ्यांना सांगणारच आहे की बाबा नाही का कुठे कुठे काय आहे, कुठं कुठं कसं काय आहे, ते तुम्हाला ब्लॉगमध्ये कळून जाईल. पण ब्लॉगमध्ये बघणं आणि प्रत्यक्षात बघणं ह्यात खूप म्हणजे फरक आहे, जमीन आसमानचा फरक आहे. तरी पण माझ्याकडून जेवढं तुम्हाला दाखवणं होईल तेवढं मी तुम्हाला दाखवतो. मी कधी ब्लॉगिंग केली नाही, पण तिरुपती बालाजीला आलोय म्हणून अचानक भयानक जे 6-7 पॉईंट बघणार आहे आम्ही, त्याची ब्लॉगिंग करतोय, ते तुम्हाला दर्शन घडवतोय. तर माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की जर तुम्ही कधी इकडं आला तर इकडे हे दर्शन 100% करा. चला, चपाली हनुमान. तर हा जीवाचा जीवलग दोस्त माझा जग्गू धोंड्या. तर आम्ही आलेलो आहे चपाली हनुमानला. तर मित्रांनो, हा चौथा पॉइंट आहे बघण्याचा, चपाली हनुमान. सुंदर अशी कमान एंट्री करताना बघू शकता तुम्ही, जपाली हनुमान म्हणजे इकडं नाव पण बघा देवांची कशी आहे, जपाली हनुमान. तर आपण इथं आलेलो आहे, तुम्ही बघू शकता. चौथा पॉइंट आहे ह्यो. ते तुम्हाला दाखवले, ते 4 पॉईंट होते, चौथा पॉईंट आहे, 3 पॉईंट होते.
अब सब कर लेना.
ही अशी इथं कुंड आहे. आपल्या इकडं कुंड म्हणतात, इकडं काय म्हणतात मला माहित नाही. कुंड आहे इथं जिथं आंघोळ केली जाते. मंदिर हे बघा, आपल्या इकडे वेगळंच असतं आणि इकडे वेगळं असतं. कधी आला इकडं तर अवश्य इथं या, कारण आयुष्य एकदाच आहे, परत परत नाहीये. जेवढं होता येईल तेवढं घेतलंय पब्लिक. अशा प्रकारे मंदिर आहे. जय श्रीराम, जय जय श्रीराम. तर तुम्ही बघितला तो चौथा स्पॉट होता, जपालीश्वर मारुती म्हणून होता, बजरंगबली. तर आता आपण चाललोय नेक्स्ट स्पॉटला. तर तुम्हाला दाखवतो मी नेक्स्ट स्पॉट काय आहे, तुम्हाला पण कळलं पाहिजे इथं आल्यावरती काय काय बघायला पाहिजे. इथं असे 4 ते 5 स्पॉट आहेत जिथं ते बघितले पाहिजे. तर आता आपण चाललोय कॅमेरा द्या चला सगळेजण. आमच्या गावाकडले मित्र कंपनी सगळे जीवलाग जीवाचे जान जिगर बॉस मालक सगळे.
स्टार इकडून चला.
तर आपण आलेलो आहे सगळ्यात मेन पॉइंटला, जे तुम्हाला दाखवायचं होतं पापनाशक. पापनाशक म्हणजे इथं एक अशी नदी आहे जिथं आंघोळ केल्यावरती नाना काय होतं?
पाप फिटून जात. पाप हे असं इकडे तिकडे बघितलेलं बघितलेलं सगळं पाप फिटत.
पाप फिटून जातं. पण हा उग पाप फिटतंय म्हणून तिरुपती बालाजीला येऊ नका, हे पण लय महत्वाचं आहे.
हा, नाही नाही नाही, हा हा,
कुठलं बी पाप फिटत नाही जेव्हा हा पुण्य झाल्यावर बालाजीला या आणि अवचुकून झालेली पाप फेडायला या, जाणून बुजून केलेली पाप फेडायला तिरुपती बालाजीला येऊ नका.
पुण्य झाल्यावरच यायचं. हा, येत नाही ती.
हा महत्वाचा मुद्दा म्हणजे आहे पापनाशकचा अर्थ हे. तुम्हाला पापनाशक दाखवतो पुढे मी. आहे पापनाशक म्हणजे आकाशगंगा. बघू शकता तुम्ही इथं आंघोळ केल्यावरती आहे ना, आंघोळ केल्यावरती इथं पाप धुतली जातात असं म्हणतात. आता देव आहे म्हणल्यावरती ही गोष्ट पण खरी आहे. जेवढं ते खरं आहे तेवढं हे खरं आहे. सांगायचं याचं एक वैशिष्ट्य आहे मित्रांनो की बाबा हे पापनाशक आहे. इथं मी कॅमेरा ओपन केला होता पण त्या म्हणजे जे पुजारी आहेत त्यांचं सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, देवस्थानला गेल्यावर फोन अलाउड का नसतो त्याचं एक कारण आहे. कारण आपण बाथरूमला वगैरे बसतो, संडासला वगैरे बसतो, XYZ इकडं तिकडं बसतो, तिथं कॅमेरा आपण ओपन करतो, तिथं देवांचे फोटो वगैरे येतात त्या कॅमेरामध्ये, म्हणून तिथं कॅमेरा वगैरे अलाउड नसतो. म्हणजे त्यांनी मला सांगितलं की बाबा हे असं असं असं. काय वैशिष्ट्य आहे नाना,
तिथं पाणी झरायचं बघ की आता का
म्हणजे नेमकं काय विशेष?
विशेष म्हणजे एक देवानं तपस्या, ऋषीनं कुठले तर तपस्या केलेली आहे, ती पाण्याचं वरदान आहे त्याला.
हा पाण्याचं वरदान म्हणजे थंड पाणी होतं का चिल्ड?
शिल्ड बघ की किती आता
म्हणजे बाटलीमध्ये भरलं की डायरेक्ट बर्फ.
बरं
हे आहे पाताल गंगा, याचं वैशिष्ट्य याचं
बघ मग पाताळ गंगाचं पाणी.
हा इकडून कुठून येतंय माहित नाही ना.
हा हा, ते असं.
ते तिकडं बघा, तिकडं तिकडून येते पाणी, इकडून असं, इकडून हे असं, इथे येते, इथे येते. तर मित्रांनो जसं की तुम्ही बघितलं आता की पाणी कुठून येते हे कोणालाच माहिती नाहीये. जसं जसं दिवस मावळेल, आता दिवस जसा आहे तसं थंड पाणी राहतं आणि जसा जसा दिवस मावळेल तसं तसं ते पाणी गरम होतं. गरम होतं ना, म्हणजे गरम होतं. हे तर वैशिष्ट्य बघा. म्हणून तुम्हाला सांगतो कधी तिरुपती बालाजीला आले तर हे 6-7 पॉईंट आवर्जून नक्की बघा. मित्रांनो मला काय ब्लॉगिंग येत नाही, महत्त्वाचं म्हणजे आता लास्ट शेवट सांगतो, मला काय ब्लॉगिंग येत नाही. तर आले तर इथं आवर्जून या दर्शनाला या, 5-6-6 पॉईंट बघा. ब्लॉगिंगच्या माध्यमातून बघणं आणि तुम्ही समोर समोर येणं ह्यातले फरक राहतो. चला bye bye, tata, I love you.